नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात नऊ ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, नऊ ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे. मंडळी, ही नाटकी प्रिया आहे ना, अश्विनला अशी म्हणत असती. ती म्हणती, अश्विन, आता आपण बाबाच्या घरी नाही राहायचं, आता आपण आपल्या हक्काच्या घरी राहायचं. आता अश्विन म्हणतो, अगं हो, मी तर आहे ना one B H K flat पण बघितलेला आहे, हॉस्पिटल पासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे बघ ते. मग मंडळी बघा आता आता या नाटक्या प्रियाचं तोंड आहे ना असं वाकडं तिकडं होतं. आणि मग आता ती जराशी अशी साईडला येऊन अश्विनला म्हणते, अरे अश्विन, मी आपल्या हक्काचं घर बोलत आहे, अन्नपूर्णा निवास. आता मंडळी हे ऐकल्यावर आहे ना आता या अश्विनचं पण तोंड असं वाकडं तिकडं होतं. आणि आता मंडळी तुम्ही इकडे बघा, पूर्ण सुभेदार फॅमिली अर्जुन आणि सायलीच्या रूम मध्ये आहेत. आणि मग आता हे जे कल्पना ते असतात ना, ते नाही खेळणं घेतात आणि मग ते म्हणतात, अरे हे तर तेच खेळणं आहे जे अर्जुननी तन्वीला दिलं होतं. तन्वीला आपल्या घरात राहायचं होतं, त्यामुळे ती किती रडत होती ना, पण अर्जुनने जेव्हा तिला हे खेळणं दिलं तेव्हा ती लगेचच रडायची थांबली. आणि मंडळी आता जेव्हा कल्पना ते असं म्हणतात ना, तर मग मंडळी तेव्हा आहे ना सायलीला असं मधी मधी फ्लॅशबॅक होत आहे, म्हणजेच सायलीला तिच्या भूतकाळामधला आठवत आहे मंडळी. आणि मग आता तिला आठवत असताना आता ती स्वतःचं असं डोकं पकडते आणि मग मंडळी आता तिला चक्कर यायला लागते. मग आता लगेच ती तिचं असं डोकं जोरात पकडते आणि मग आता ती म्हणते, आई. आणि मंडळी आता हे ते एकदम जोरात बोललेली आहे हा का. आणि आता सायलीला बघून कल्पनाताई आणि अर्जुन हे दोघेही जण एकदम शॉक मध्ये दिसलेले आहेत मंडळी आपल्याला. आणि मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता आपल्याला परत तेच दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुन या प्रियाच्या खऱ्या आई बाबाकडे येतो आणि मग आता तो तिकडून म्हणतो, मला माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवायचा आहे. तर मग आता ते जे ते टेलर असतात म्हणजेच या प्रियाचे खरे बाबा, ते अर्जुनला म्हणतात की मी खरं तर म्हणजे बायकांचेच असे ड्रेस वगैरे शिवतो, पण काही नाही, मी अधूनमधून पॅन्ट शर्ट पण शिवून देतो. आणि मंडळी आता मग अर्जुन म्हणतो, अहो नाही ते काय ना, मला माझ्या बायकोसाठी एक ड्रेस शिवायचा आहे. मग आता लगेच आता हे जे टेलर असतात म्हणजेच या प्रियाचे खरे बाबा, आता ते म्हणतात, हो फक्त एकच मिनिट थांबा, मी लगेच आलो. आणि मग आता ते जातात. आणि मंडळी आता अर्जुनला तिकडे भिंत असते ना, त्याच्यावर एक फोटो लटकवलेला असतो आणि मंडळी त्या फोटोमध्ये ना या प्रियाचा खरा फोटो असतो मंडळी लहानपणीचा. आणि आता अर्जुनला ते दिसलंय की नाही आपल्याला ते पण माहित नाही मंडळी, पण मंडळी कदाचित त्याला दिसला असेल. बघूया मंडळी पुढे काय होतंय ते. पण मंडळी सायलीला आता थोडं थोडं आठवायला लागलं हा का. मंडळी मला तर वाटतंय ना तिला सगळं आठवेल आणि ती स्वतःहूनच सांगणार की मीच आहे खरी तन्वी. मला तर असं वाटतंय मंडळी, पण तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी आता जर तुम्हाला आमचा हा वाला व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.